सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आत्ताच 3-4 दिवसापूर्वी आपला 78वा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात, अतिशय आनंदात आणि धूमधडाक्यात साजरा केलेला आहे. घर घर तिरंगा, हर घर तिरंगा या उक्तीप्रमाणे प्रत्येकाच्या घरी तिरंगा आपण फडकवलेला आहे आणि त्या आनंदातच आपण आज एक कविता बघणार आहोत, जी की 78 वर्षापूर्वी कविवर्य वसंत बापट यांनी लिहिलेली आहे. कविवर्य वसंत बापट यांच्या आपण आतापर्यंत अनेक कविता बघितलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांचा परिचय परत द्यावासा देण्याची गरज नाही. 15 ऑगस्ट 1947ला जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेसची त्यांची भावना, त्या दिवशीची त्यांची भावना या कवितेतून त्यांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट. तर ऐकूया आपण ही कविता. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, मेघ वितळले गगन निवळले, क्षितिजावर नव रंग उसळले. मेघ वितळले गगन निवळले, क्षितिजावर नव रंग उसळले, प्रतिबिंबित ते होऊन उठले, प्रतिबिंबित ते होऊन उठले, भारत भूमी ललाट. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट. कित्येक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज आपण ही रम्य पहाट पाहत आहोत. त्यातच वरील सर्व जलद मेघ हे वितळलेले आहेत, गगन थोडंफार निर्भव होत चाललेलं आहे आणि क्षितिजावर मात्र रंगांची उधळण होत आहे. आणि जसं काही ते भारतभूमीच्या या मातृभूमीच्या ललाटावर, कपाळावर अगदी ललांभूत वाटत आहे. पुढं कविराज म्हणतात, आजवरीच्या अंधारात, आजवरीच्या अंधारात अनंत झाले उल्कापात, एक वटूनी तेज तयांचे, एक वटूनी तेज तयांचे, तिमिर सरे घनदाट.
शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, पहिली रम्य पहाट. आजपर्यंत आपण अंधारात चाचपडत होतो. त्या अंधारात अनेक असे उल्कापात झालेले आहेत, आपले अनेक मोती गळालेले आहेत आणि त्या सर्वांचं तेज आता एकवटल्यासारखं वाटतंय आणि त्यामुळे हा जो अंधकार आहे, घनदाट अंधार आहे, तो बाजूला सरला आहे. फकीरांनी शतयज्ञ मांडिले, फकीरांनी शतयज्ञ मांडिले, वेदीवरती रक्त सांडले, त्या रक्ताची क्षितिजावर ये अरुण मंगल लाट. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट. फकीरांनी शतयज्ञ मांडिले म्हणजे अनेकांनी, अनेक भारतभूमीच्या पुत्रांनी अनेक प्रकारे भारताला स्वातंत्र्य मिळण्याकरता आपापल्या परीनं जो हातभार लावलेला आहे, यज्ञ मांडला होता, त्यातच क्रांतिकारकांनी आपलं रक्त या वेदीवर सांडलेलं आहे आणि त्या रक्ताचीच क्षितिजावर एक अतिशय सुंदर अशी पहाट घेऊन अरुण आलेला आहे. दीप पेटवणी घरदारांचे पूजन केले स्वातंत्र्याचे, दीप पेटवणी घरदारांचे पूजन केले स्वातंत्र्याचे, त्या ज्योतींचे तेज मिसळुनी झाले आज विराट. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट. आणि क्रांतिकारकांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलेलं होतं, अगदी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं घरादाराकडं, संसाराकडं, आणि केवळ या स्वातंत्र्याचं पूजन केलेलं होतं. आता त्याच पूजन आरतीनं, त्या ज्योतीनं हे सगळं काही मिळून एक विराट स्वरूप धारण केलेलं आहे. पुरेत अश्रू दुबळे क्रंदन, पुरेत अश्रू दुबळे क्रंदन, भाव पूर्ण करू विनम्र वंदन, नव अरुणाचे होऊ आम्ही प्रतिभाशाली भाट. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, पहिली रम्य पहाट, पहिली रम्य पहाट. कवी शेवटच्या कडव्यात म्हणतायत की आता अश्रू ढाळणं आपण बंद करायला हवं. आपलं हे जे दुबळं झालेलं मन होतं, क्रंदन करीत होतं, ते आपण बाजूला सरून आता या भारतभूला या माझ्या मातृभूमीला अगदी विनम्रपणे वंदन करूया आणि या नव अरुणाचे आपण साक्षीदार होऊया. या नवस्वातंत्र्याचे, या स्वातंत्र्याचे आपण गौरवशाली, प्रतिभाशाली असे भाट होऊयात आणि साजरा करूयात हा स्वातंत्र्य दिन. धन्यवाद. ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक्स, शेअर आणि फॉरवर्ड. धन्यवाद.